मस्त एकदम हवा सुटली, एकदम खतरनाक हवा येते मित्रांनो, जबरदस्त. छोटे छोटे रिबिनी असे लावलेलं आहे तिथे. हो, एकदम खतरनाक हवा. हॅलो एव्हरीवन, कसे आहेत सर्व? मस्त मजेत ना? तर मी अमित भावे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या लाडक्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Bhatkanti Bhave. मित्रांनो, आलोय भेलीव गावात. भेलीव गाव हे मृगगडाचं बेस्ट विलेज आहे मित्रांनो. आता मी तिकडे माझी गाडी पार्क केले. गाडीचे पार्किंगचे दो वीस रुपये होते आणि माझ्या मागे एक मंदिर आहे छोटंसं, खूप छान मंदिर आहे. आणि इथून अशी छोटीशी पायवाट आहे, या पायवाटेने सरळ आपल्याला पुढे जायचं आहे. आता बघूयात मृगगड कसा आहे मित्रांनो. इथे येताना आज मी बाईक घेऊन आलो ॲक्च्युली, खूप मजा आली, छान होता एकदम प्रवास. ह्याच्या आधीचा व्हिडिओ तुम्ही पहा, खूप मस्त आहे. पुढे जाऊयात. आणि जर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, सबस्क्राईब नक्की करा. चला बघूयात पुढे कसं आहे गड. व्हिडिओ पूर्ण पाहत राहा मित्रांनो, येत राहा. तर मित्रांनो जस्ट ट्रेकला सुरुवात केले आणि माझ्याबरोबर आज प्रणय आहे ॲज युजल नेहमीप्रमाणे. आज थर्सडे आहे म्हणून जास्त गर्दी नाही, आम्ही दोघंच आहेत ऑलमोस्ट, कोणीच नाही आहे इथे.
आपल्यासोबत एकच जण.
आणि आपल्यासोबत नेहमी कुठच्या ना कुठच्या गडावरती किल्ल्यावरती आपल्याला एक साथीदार भेटतो. तसा आज देखील एक साथीदार आपल्यासोबत आलेला आहे इथे मस्त मध्ये. प्रत्येक गडावरती जाण्याचा एक्सपिरियन्स आहे हा, एक तरी साथीदार भेटतोच आपल्याला नेहमीप्रमाणे. आणि ऑलमोस्ट सुका पडलाय पूर्ण. इथूनच सरळ सरळ ही पायवाट फॉलो करायची आहे, जात राहूयात. आणि समोर आपलं डेस्टिनेशन दिसतंय मित्रांनो, तिकडे समोर आपलं डेस्टिनेशन आहे तिकडे मस्त मध्ये. भगवत समोरच गड आहे, बट असं इथून असं फिरून जायचं त्या गडाच्या दिशेने, असं बोर्ड दाखवलंय. तिथं प्रणय उभा आहे, सरळ तिकडे जायचं आपल्याला. मित्रांनो एकदम खतरनाक जबरदस्त हवा सुटली, एकदम खतरनाक हवा आहे, एकदम सुसाट एकदम मस्त वाटते बट एकदम हवेत.
मित्रांनो, थोडंसंच पठार पार केलं आणि असे छोटे छोटे असे बोर्ड उभे केलेत गडाच्या दिशेने करून, तर हे खूप उपयुक्त झालंय ॲक्च्युली वरती जाण्यासाठी. तर जात राहूयात पुढे, येत राहा. आणि हवा मित्रांनो खूप खतरनाक हवा सुटले. आता ऑलमोस्ट साडे दहा झालेत सकाळचे आणि तरी पण हवा एकदम जबरदस्त आहे, मस्त एकदम आहे. आतापर्यंत आता जंगल ट्रेक लागले, जंगलातनं जायचं असं एकदम, आणि काही अवघड नाही आहे आतापर्यंत, एकदम इझी इझीच रूट आहे, एकदम पायवाट आहे जंगलातून. पावसात देखील असं काही हरवण्याचे इथं चान्सेस नाही आहेत, because प्रत्येक ठिकाणी असे छोटे छोटेसे बोर्ड लावलेत किल्ल्याकडे जाण्यासाठी. सो इझी आहे आतापर्यंत. छोटे छोटे रिबिनी असे लावलेले आहेत तिथे सर्व. थोडंसं गरम व्हायला लागले, पाय बघून टाकावं लागतंय because पाय थोडासा स्लिप झाला तिथं माझा. दगड छोटे छोटे जे दगड आहेत ते हलतायत मध्येच, सो बघून बघून पाय टाकावं लागतंय. तिथे बाण दाखवलेत, प्रत्येक ठिकाणी असे बाण लावलेत, म्हणून इझी आहे समजायला. आता थोडासा दम लागायला लागलाय मित्रांनो. आता रस्सीचा पॅच चालू झालाय. इथून वरती समोर रस्सी आहे, अशी दोन रस्ते लावलेत, दोन डोंगरांच्या मधून असं आपल्याला वरती जायचंय. आणि इथं बोर्ड लावलाय, मधून जाऊयात रस्ते पकडत पकडत. चला येत राहा. आणि इथून जरा सांभाळून, जर पावसात येत असेल तर स्पेशली, because इथून जर फ्लो असेल पाण्याचा तो खूप फास्ट असेल, because हे जे दिसतंय ना असं एकदम पाण्याने एकदम झिजत चाललेलं असं दिसतंय. हे हे जे दगड पण तुटतात हे बघा. सो जरा सांभाळून जाऊयात वरती. आता दम लागायला लागलाय थोडासा. चला खतरनाक, एकदम खतरनाक हवा आहे मित्रांनो, एकदम जबरदस्त खतरनाक हवा आली इकडे, एकदम मस्त वाटतं, एकदम सुपर. जाऊयात आता इथून असं वळसा घालून.
तिकडे पायऱ्यात समोर आपल्या त्या साईडला पायऱ्यात वरती तिकडे जायचंय. सो फटाफट इथून टर्न मारून वरती जाणार टॉपला. चला बघूयात, आपल्याला ती गुफा पण शोधायची आहे अजून. मस्त एकदम हवा सुटले, एकदम खतरनाक हवा येते मित्रांनो, जबरदस्त.
आवाज
आवाज पण येतोय की नाही माहित नाही माझा. ओ एकदम खतरनाक हवा. ओ मित्रांनो, इथं बाजूला गुफा आहे या साईडला, अशी इथं गुफा आहे. आपण ती थोड्या वेळाने पहिला आपण वरती जाऊन येऊयात, because हवा खूप आहे, हवेचं प्रेशर खूप आहे. तर आपण पहिला वरती जाऊन येऊयात, मग गुफेच्या साईडला जाऊयात. गुफेकडे जाताना आपण बॅग इथंच ठेवून जाऊयात. तर पहिला वरती जाऊन येऊयात फटाफट फटाफट. इथे पकडायला सपोर्ट आहे असा, इथे दिलेलं आहे सपोर्टला पकडायला. जात राहूयात वरती. मित्रांनो मस्त वारा गेलाय थोडासा, तोपर्यंत जाऊयात.
अचानकच
आणि ही तटबंदी आहे मित्रांनो वरची, इथून तटबंदी चालू झाली पूर्ण. मित्रांनो इथून पाण्याचे टाक्या लागलेत. ते पायरी, त्या पायऱ्या होत्या अशा खाली, कदाचित तिकडे जाण्यासाठी पायऱ्या असतील मे बी, असं वाटतंय, पण नाही ते तेवढ्याच पायऱ्या तेवढ्याच आहेत.
आतमध्ये पण जाऊ शकतो. हे उजलं
आणि इथे एक उजले असं, ही एक पाण्याची टाकी आहे मोठी, तिकडे पाणी आहे, तिकडे पाणी आहे.
त्याच्यात पाणी
मित्रांनो हे काही अवशेष आहेत जे गडावरती पुरातन काळाचे आहेत एकदम असे. हे बघा, या पाण्याच्या टाकीतलं पिण्याचं टा पाणी पिण्यायोग्य वाटत नाहीये बघून, थोडं काळं पाणी दिसतंय एकदम. आता जाऊयात पुढे, जाऊयात तिकडे बघूयात. वारा एकदम जबरदस्त सुटलाय मित्रांनो, खतरनाक वारा सुटलाय. हे पण काही अवशेष आहेत मित्रांनो गडाचे. आणि इथे बघा, हे काही काय माहित नाही, पण याच्यात कदाचित त्या टायमाला पाणी जमा करून ठेवू शकत असतील ते लोक.
पाणी
मस्त आहे, पूर्ण दगडाचं आहे, काळ्या दगडात कोरून बनवलेलं आहे हे. मस्त एकदम आहे, जबरदस्त. चला पुढे पण जाऊयात. तिकडे झेंडा होता आपल्याला खालना जो दिसत होता आपला भगवा, तिकडे बघायला जायचं आपल्याला भगवा. चला मित्रांनो फायनली पोहोचलेत आपण. मस्त वाटतं एकदम, झेंड्याजवळ पोहोचलेत आता आपण. मस्त वाटतं एकदम भगवा. चला थोडंसं बघूयात तिथं तीन पाण्याच्या टाक्या आहेत, त्या पण बघूयात आपण. भगव्याबरोबर एक दोन फोटोशूट करूया तिथे आणि मग पुढे गुफेजवळ जाऊयात मित्रांनो. मग नंतर खाली उतरायला सुरुवात करूयात. चला मित्रांनो, इथं पाण्याच्या टाक्या आहेत तीन असे, त्यातलं पण पाणी खूप खदूल दिसतं असं एकदम. तर ऑलमोस्ट असं वाटतंय की मे महिन्यापर्यंत इथं पाणी सुकत जात असेल. हे त्या गडावरती पाणी भेटायचे चान्सेस कमी आहेत. तर पाण्याच्या बॉटल जास्त कॅरी करा जर इकडे येण्याचं येण्याचा प्लॅन असेल तुमचा तर. तर जाऊयात आता, आता खाली उतरूयात. तिकडे हवा भरपूर आहे, गुफेकडे जाऊयात. आता बारा वाजलेत, गुफा बघूयात आणि मग परतीच्या दिशेने निघूयात मित्रांनो आपण. चला गुफा बघूयात फटाफट जाऊन. हा. हो. वा, आतमध्ये राहू पण शकतात रे, जबरदस्त गुफा आहे. तर मित्रांनो मस्त तिथून खालना आलो. खालना असं एकदम छोटं छोटं रॉक पॅच होतं एकदम, आणि बाजूला तशी दरी आहे ह्या साईडला, एकदम दरी आहे अशी खाली. जर थोडासा जरी पाय घसरला तर डायरेक्ट खाली दरीत जाऊ शकतो. आणि माझ्या मागे इथे एक गुफा आहे, मस्त ही गुफा आहे छोटीशी, आणि आतमध्ये पाणी नाही आहे पण सुकी गुफा आहे. आतमध्ये कोणी राहू शकतो नाईटला, जर इथं स्टे करायचं असेल तर इथं पण राहू शकतो आतमध्ये उतरून. फक्त वरती चढताना थोडं सपोर्ट वगैरे लागेल. बाकी गुफा छान आहे एकदम, कोरीव काम केलेलं आहे इथं मजबूत.
असं वाटतंय. ऑलमोस्ट थोडंसं रेस्ट केलं ॲक्च्युली, बसलेलो. तर मित्रांनो मस्त गुफा वगैरे बघितले थोडीशी, आतमध्ये गुफा बघून झाली. ह्या एक कॉर्नर आणि पूर्ण गडावरती पण आपण एकदम बघितला. हवेचा फोर्स एवढा आहे ना आता, आता इथे आपल्याला किल्ल्याच्या सपोर्टमुळे आपल्याला इथे हवा नाही लागत एवढे, पण त्या साईडला मित्रांनो समोर एवढा फोर्स आहे हवेचा, त्या साईडला आवाज देखील येत नव्हता माझा, म्हणून येताना मला आवाज बोलता आला नाही जास्त. पण इकडे जरा हवा कमी आहे, पण जेव्हा त्या साईडला आता मी क्रॉस करेन परत जाण्यासाठी तेव्हा खूप हवा असेल, हवेचा फोर्स खूप आहे. मजा आली ऑलमोस्ट, खूप छान होता. छोटा ट्रेक आहे हा, तसं बघायला गेलं तर छोटा ट्रेक आहे, पण बघण्यासारखं खूप काही आहे या गडावरती. मस्त आहे एकदम. आणि भरपूर सारे अवशेष सुद्धा बघायला भेटले. आणि अशी गुफा, परत वरती पाण्याच्या टाक्या, झेंडा आणि ज्या पायऱ्यात रॉक पॅच पायऱ्या एकदम मस्त आहेत, एकदम छान वाटलं एकदम बघायला. बरं नाही तुला कसं वाटलं? तर चला मित्रांनो निघूयात आता, पुढे जाऊयात आपण, खाली जायचं सुरुवात करूयात. आता एक वाजलाय, पटापट खाली जाऊयात गावात आणि मग परतीच्या दिशेने निघूयात. मित्रांनो ऑलमोस्ट निघालो आता पुढे जायला, परतीच्या दिशेने गुफेपासून निघालोत आता, जाऊयात. हा एकदम रॉक पॅच आहे इथला जबरदस्त, डायरेक्ट दुसऱ्या साईडला दरीच आहे अशी. आणि इथे थोडंसं पाय असं सांभाळून टाकायचं आहे, because इथे पाय घसरू शकतो खाली असा. हे गवत आता सुकलंय पूर्ण, म्हणून ते पुढे पकडायला पण आहे. जात राहूयात. हा इथे सांभाळायचं असं जरासं. दादा हॅलो.
तर मित्रांनो, ऑलमोस्ट एक दहाला आपण खाली उतरायला सुरुवात केलेली, आता वन थर्टी फाय झाले आहेत. ऑलमोस्ट ट्वेंटी फाय मिनिट्स गेले आपल्याला खाली उतरता उतरता आरामात. थोडंसं आपण त्या साईडला गेलेलो स्ट्रेट यायच्या जागी पोचलो, ऑलमोस्ट झाला. मागे भगवा दिसतंय आपल्याला तिकडे. तर तुम्हाला हा माझा ब्लॉग कसा वाटला कमेंटद्वारे कळवा मित्रांनो, आणि नेक्स्ट ट्रेक कुठे जाऊ ते देखील कमेंटमध्ये सजेस्ट करा. आणि जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ इथपर्यंत आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आणि पुन्हा लवकरच अशाच ॲडव्हेंचरस ट्रेक आणि एकदम सुपर बाईक राईडमध्ये भेटूयात. तोपर्यंत बाय, टेक केअर, जय शिवराय मित्रांनो.